सोलापूर जिल्ह्यामध्ये मागच्या दोन दिवसापासून मान्सूनच्या पावसानं जोरदार तडाखा दिलेला आहे आणि त्याचंच चित्र आपण बघू शकतोय की तडवळे परिसरामधील गावां गावामध्ये जी परिस्थिती आहे ती अतिशय भयावह परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आपण बघू शकताय की तडवळे गावामध्ये या घराचं छत जे आहे ते उडून गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर घरातील बायका असतील, लहान मुलं असतील, या घराची जी पडझड झालेली आहे त्याची दुरुस्ती करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. अक्षरशः लहान लहान मुलं, वयोवृद्ध या ठिकाणी त्यांचं कष्ट जे आहे ते करत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. चिखलमय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे आणि आपल्या सोबत या घरातील सदस्या आजीबाई आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. आजी, काय सांगाल, खरं तर घरावरचं छतच उडून गेलेलं आहे.
उडून गेला, पत्र उरलं, सगळं उरलं बघा. पत्र पडलं, आडू पडलं, कागद झाकलेली उरली, सगळं उरलं बघा. पाणी आलं घरात सगळं. पोरला उठा येईना, पोरग माझा अपंग आहे. उपसून उपसून हो का इकडून मेला, रास्तारे असं ना असं बसला बघा, काय सुद्धा नाही केलं. अशीच कडाला लेकरं घेतली आणि बसले, सून घेतली आणि अशी ना अशी बसले बघा रडत. मालक मरून तीन वर्ष झालं, काय कर तिसरं वर्ष आहे आता.
काय कुठला अधिकारी वगैरे येऊन चौकशी केली?
काय नाही, कोण आलं नाही, काय सुद्धा नाही. फोन बंद पडला, सगळं बंद पडलं, लाईट गेली, असंच बसलावर रास्तारी बघा.
काही अपेक्षा आहेत सरकारकडनं?
आता काय, आता काय मिळालं तर मग हे अपंग आहे हे वाटतंय किंवा त्याला घर नाही, दार नाही, काय नाही. बाप मरून गेला. मी तर किती दिवसाची आता त्यांना सांगा बरं तुम्ही. राहायला घर सुद्धा नको लेकराला, रात्री थर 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 कापायला लागलं, बीपी वाढला त्याला, घरकुल माघारी गेलं का तर जागा जास्त आहे म्हणली, नावावर जागा माझ्या नाही म्हणली, त्याच्या नाही म्हणली, असं झालं, माघारी गेलं घरकुल.
नक्कीच आपण बघू शकतोय की अतिशय भयावह अशी परिस्थिती आपल्याला या ठिकाणी दिसून येते आणि रात्रभर पावसाचा जो जोर होता तो कायम होता. ही घटना घडून साधारणतः तेरा ते चौदा तास ओलांडून गेले, मात्र अजूनही कुठलाही अधिकारी तडवळे गावामध्ये येऊन ज्यांची पडझड झालेली आहे, ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्याची पाहणी केलेलं नाहीये. त्यामुळं सरकारनं आणि प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं अशी आर्त हाक हे ग्रामस्थ त्यांना देत असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.